मित्रो, तथागतांनी सांगितलेल्या अष्टांग मार्गातील एक मार्ग म्हणजे सम्यक आजीविका असा आहे. या अगोदर त्यांनी जे अष्टांग मार्ग सांगितले त्या अगोदर आपण बघ बघितलेलं आहे सम्यक दृष्टी, सम्यक वाचा, सम्यक कर्मात कर्मात म्हणजे सम्यक कर्म. आता चांगलं पाहणं, योग्य पाहणं, सत्य पाहणं, आहे तसं पाहणं, चांगल्या नजरेनं पाहणं, हे सगळं सम्यक दृष्टीमध्ये. सम्यक वाचा बद्दल आपण विचार केलेला आहे. माणसाचं बोलणं कसं असलं पाहिजे, हितकारक, उपकारक, मानवी मूल्याला धरून, हे आपण सगळं बघितलेलं आहे. सम्यक कर्मांत बघितलेलं आहे. सम्यक कर्मांत म्हणजे लोकांशी जेव्हा आपण जेव्हा वागाय समाजात वाव वावरावं लागतं, वावरत असताना कशा पद्धतीने वागलं पाहिजे, सम्यक संकल्प बघितलेले आहेत. आज आपण सम्यक आजीविका बघणार आहोत. मित्र, सम्यक आजीविका म्हणजे काय हे आपल्याला एकदाच लक्षात घेतलं पाहिजे. कारण आपल्याला बघणं झालं, संकल्प करणं झालं, व्यवहारामध्ये लोकांशी वागणं झालं, पण जेव्हा प्रत्येकाचा एक व्यवसाय असतो, म्हणजे प्रत्येकाला एक चरित्राचं चरितार्थ चरितार्थ जगण्यासाठीचं एक साधन लागतं. व्यवसाय, व्यापार, उद्योग, मजुरी, असं कोणता ना कोणता व्यवसाय, व्यापार, उद्योग करून जीवन जगण्यासाठी आवश्यक असणारे धन कमवावं लागतं, आवश्यक असणाऱ्या वस्तू कमवाव्या लागतात. लक्षात आलं? मग हे कमवत असताना आपल्या कुटुंबाला उदरनिर्वाहासाठी धन कमवत असताना कशा पद्धतीचं आपला वर्तन असलं पाहिजे या अनुषंगानं तथागतांनी या ठिकाणी विचार मांडलेले आहेत. या हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तथागतांनी फार सूक्ष्मपणे जीवनाचा विचार केलेला आहे. प्रत्येकाला कोणता ना कोणता चरितार्थ चालवण्यासाठी एक मार्ग, प्रत्येकजण वेगवेगळे मार्ग अवलंबतात. मी आताच सांगितलं की तुम्हाला कोणी उद्योग आहे, कोणी व्यापार आहे, कोणी व्यवसाय आहे, नोकरी आहे, मजुरी आहे, कोणी गुंतवणूक सुद्धा करते. त्या गुंतवणुकीचा लाभांश मिळतो, पण गुंतवणूक सुद्धा योग्य पद्धतीने केली पाहिजे. आता ह्याचे काही तथागतांनी सुद्धा जे काही सांगत असताना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की प्रत्येक व्यक्तीला आपला चरितार्थ चालवायचा असतो, परंतु चरित्रार्थाचे अनेक मार्ग आहेत, काही वाईट आहेत. मग त्या वाईट मार्गाला त्यांनी मिथ्या मार्ग असं म्हटलेलं आहे, मिथ्या आजीविका असं म्हटलेलं आहे. काही चांगले आहेत ज्याच्यामुळे इतरांची हानी होत नाही किंवा इतरावर अन्याय होत नाही.
हम्म इतरांना उपकारक असे काही व्यवसाय आहेत ते सम्यक, आणि ज्याच्यामुळे इतरांवर अन्याय होतो ते वाईट मार्ग, मिथ्या मार्ग आहेत. दुसऱ्याची हानी किंवा त्याच्यावर अन्याय न करता जगण्यापुरते मिळवण्याचे जे काही मार्ग आहेत ते चांगले होत. या चांगल्या मार्गाला त्यांनी सम्यक आजीविका म्हटलेले आहे. आणि याचा विचार देखील बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथात देखील हा उल्लेख केलेला आहे. या अनुषंगाने आता आपण चर्चा करणार आहोत. खरंच हा विषय समजून घेणं गरजेचं आहे का? नक्की आहे, कारण हे काही कर्मकांड नाही. लक्षात ठेवा, जीवन जगण्याचा धडे आहेत हे. जीवन कसं जगावं आणि हे जीवन जगत असताना लक्षात ठेवा, तथागतांनी ज्या पद्धतीने जीवन जगायला सांगितलंय, जसा व्यवसाय करायला सांगितलंय, त्या पद्धतीचा जर व्यवसाय केला तर आत्ता कोणत्याच आ, तुम्हाला आजही कोण्या कायद्यानुसार दंड फारसं होणार नाही, अशा पद्धतीची एक तत्वप्रणाली त्या काळात घालून दिलेली आहे. लक्षात ठेवा, त्यांनी असं म्हटलेलं आहे, मिथ्या आजीविका करू नका, ज्याच्यामुळे इतर हानी होईल, इतर अन्याय होईल, इतरांची फसवणूक होईल, इतर लोक वाईट व्यसनाकडे जातील, हं ज्याच्यामुळे इतरांचे संसार उद्ध्वस्त होतील, असे इतरांचे संसार उद्ध्वस्त करणारे व्यवसाय तुम्ही करू नका. अशाही पद्धतीचा उपदेश तथागतांना उपदेशाचा सार आहे मित्र. म्हणजे सदाचारापासून समाजाला प्रव प्रवृत्त करणारे, सदाचारापासून दूर लोटणारे, तुमच्या व्यवसायामुळे, तुमच्या व्यापारामुळे, तुमच्या उद्योगामुळे इतर समाजा सदमार्गापासून दूर जाणार नाही याची काळजी घेणारे व्यवसाय करा. तुम्ही हत्यारे विकत असाल, विष विकत असाल, हम्म तर हे करू नका सांगितले. ज्याच्यामुळे हिंसा घडेल असे व्यवसाय करू नका. हं लक्षात आलं का? त्यांनी मांसाहारासारख्या व्यवसायाला बद्दलही सांगितलेलं आहे, मांसाहार बद्दलही वर्ज्य मानलेलं आहे. म्हणजे अशा स्वरूपाचे जे व्यवसाय आहेत, म्हणजे नीतितत्वाला पंचशील आहेत जे आपल्याला अनु अनुसरून पंचशीलाची पायमल्ली होणार नाही, हं आणि अष्टांग मार्गाची पायमल्ली होणार नाही, या पद्धतीचे व्यवसाय, उद्योग, व्यापार, चरित्रार्थाचे साधनं निवडायला त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे जे नीतितत्व म्हणून, मानवी मूल्ये म्हणून, नीतितत्व, मानवी मूल्ये म्हणून जे काही सांगितलेले आहे, ज्याच्यामध्ये न्याय, सत्य, माणुसकी म्हणजे न्यायाला काळीमा फासणार नाही असा आपला चरित्रार्थाचा मार्ग असला पाहिजे. आणि आपली जी मनाची आणि चेतनेची जी शुद्धता असते, तुम्हाला जे एखादा व्यवसाय करून, व्यापार करून, उद्योग करून असं तुम्हाला मनात कुठंतरी वाटत असेल, अरे याला फसवलंय किंवा हे योग्य न्याय योग्य पद्धतीनं हा आपण करत नाही आहोत, असं जर वाटत असेल तर ती सुद्धा मिथ्या आजीविका ठरते. म्हणजे तुमच्या मनाला खंत वाटता कामा नये, पश्चाताप वाटता कामा नये, ज्याच्यामुळे इतरांवर आपण अन्याय करतो असं वाटता कामा नये, इतरांना काहीतरी वस्तू कमी देणं, निकृष्ट दर्जाच्या देणं आणि उत्कृष्ट दर्जाच्या मालाचे पैसे घेणं हे सुद्धा मिथ्या आजीविका आहे, चुकीची जीव व्यवसाय, उद्योग, व्यापार आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे आपण ज्या काही जे काही त्यांना कडून लाभ लाभ घेतो आहोत त्या लाभाच्या मोबदल्यामध्ये त्यांना ते दिल देता आलं पाहिजे. तुकोबारायांनी एक फार सुंदर एक वचन आहे सो तुकोबारायांचं, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदासे विचारे वेचकरे. हा उत्तम व्यवहार हा जो शब्द तुकोबारायांनी वापरलेला आहे पुढच्या काळामध्ये, तथागतांनी अगोदर ते सम्यक स्वरूपाची आजीविका म्हणून तिचा उल्लेख केलेला आहे. सम्यक आजीविकेमध्ये सत्यावर आधारित, न्यायावर आधारित अशी ही चरित्रार्थाचं माध्यम आहे मित्रो. तर अशा माध्यमाचा वापर करून दुष्ट भावना न ठेवता सद्भावनेनं जर इतरांच्या कल्याणाचा विचार करून आपल्याला, याचा अर्थ तुमचे तुम्हाला नुकसान करून घेऊन काय व्यवसाय करायचा नाही आहे, व्यापार उद्योग करायचा नाही, पण इतरांना इतरांचाही तोटा होणार नाही. इतरांना आपण फसवले गेलो, आपली फसवणूक झाली, आपलं बॅकमेल झालेलं आहे, बॅकमेलिंग झालेलं आहे असं त्यांना वाटू नये अशा पद्धतीचा व्यवसाय केला तर तुम्हाला सांगतो तुमचं मानसिक स्वास्थ्य देखील उत्तम राहील. तुमची समाजामध्ये जी काही प्रतिमा आहे ती सुद्धा चांगली राहायला मदत होईल. तुमची तुमच्या नजरेमध्ये तुम्ही बेस्ट राहाल आणि कायद्याचा कोणताही बडगा तुमच्यावर उगारला जाणार नाही आणि तुमची समाजा सामाजिक पत चांगली राहील. याचा परिणाम काय होईल, तुमच्यावर लोकांचा जनमानसाचा विश्वास एकदा निर्माण झाला की तुमच्याकडे गर्दी वाढेल, तुमच्याकडे जास्त लोक येतील. मग तुम्ही एका दिवसामध्ये शंभर वस्तू विकून प्रत्येक वस्तूवर पाच रुपये लाभांश घेतला, फायदा घेतला पण दहाच वस्तू विकल्या आणि त्या दहा वस्तूवर दहा रुपये हे अति झालं. दहा वस्तू दहा रुपयावर दहा वस्तू दहा रुपये मिळवायला लागला, दुप्पट मिळवायला लागला समजा. तर अशा न मिळवता पा जास्त विक्री होते ना तुमच्याकडे, जास्त लोक आले तर. त्यामुळे तुमचा जो काही चरित्रार्थाचा मार्ग आहे तो जर चांगला असेल, विश्वसनीय असेल, योग्य असेल, उत्कृष्ट असेल, मानवी मूल्य आणि नीतिमूल्याला धरून असेल तर मित्र तुमच्याकडे लोक जास्त येतील, तुमची प्रतिमाही चांगली होईल. आणि जगण्याला केवळ पोट पैसाच लागत लागत नाही, समाजाचा दुवा सुद्धा लागतात. समाजाच्याकडून तुम्हाला चांगल्या पद्धतीची एक अभिप्राय पण लागत असतो. आणि तुमच्या रस्त्यानं जात असताना लोक म्हटले पाहिजे हा अतिशय चांगला बिझनेस आहे यांचा, चांगला व्यवसाय आहे याचा, आणि प्रामाणिकपणे काम करतो हा माणूस, समाजा कष्ट करतो. अशा पद्धतीची एक भावना तुमच्याबद्दल असणं अतिशय गरजेचं झालं पाहिजे. न्याय देतो तो तुमच्या त्याच्या व्यवसायाला, त्याच्या व्यापाराला, त्याच्या उद्योगाला, तो जो काही चरित्रार्थाचा तो मार्ग आहे, न्याय देणारा माणूस आहे, अशी भावना तुमच्याबद्दल निर्माण होते. तुम्ही स्वतःच्या नजरेतही भरता आणि समाजाच्याही नजरेत भरता. आणि मग समाजाच्या नजरेत भरणारा आणि स्वतःच्या नजरेत भरणारा व्यवसाय, व्यापार, उद्योग हा हा तुम्ही सम्यक आजीविकेमध्ये येतो. तर या पद्धतीनं आपण वाटचाल करावी. आणि तथागताने अतिशय चांगला संदेश, चांगला उपदेश केलेला आहे, जो न्याय्य आहे, जो सत्यावर आधारलेला आहे, मानवी मूल्यावर आधारलेला आहे, नीतितत्वावर आधारलेला हा मार्ग सांगितलेला आहे. यामुळे तुम्हाला कुठलं टेन्शन घ्यायची गरज राहत नाही. मग कोणाची फसून दिलेला माल वापस येत असतो, मग वाद, भांडणं, कोर्ट कचेऱ्या हे सगळं होते. मग तुम्ही जर सत्याच्या मार्गाने जर व्यवसाय केलात, योग्य पद्धतीने त्याला समजून सांगितले, ही वस्तू एवढ्याला आहे बाबा, एवढ्याला आणली, एवढ्याला दिली, संपलं. लोकांचा विश्वास संपादन जर तुम्ही त्याच्यातून करत असाल तर तुम्हाला शांत झोपही लागेल. तुमच्याकडे वेगवेगळ्या धाडी पडणार नाही. चुकीच्या पद्धतीनं तुम्ही जर वागला तर चुकीच्या पद्धतीने धाडी पडतील. मग तुम्ही या लोकांच्या लोकांवर अन्याय केला तर लोक म्हणतील यांना अनेकांचा पैसा यानं हपकलेला आहे, तुमच्यावर तुमच्या घरावर चोऱ्या दरोडे पडून लोक तुम्हाला लुटून नेऊ शकतात. म्हणून हे सगळं होऊ नये यासाठी तथागतांचा हा ज्या पद्धतीने सांगितलेले सम्यक आजीविका या मार्गानं आपले चरितार्थाचं साधन आपण निवडावं आणि तो चरितार्थ आपण चालवावा, ह्या हाच तथागतांचा उपदेश आहे. धन्यवाद.